नमस्कार मैत्रिणींनो आज आपण बनवणार आहोत खाता येईल इतकी छान मऊ लुसलुशी आणि दोन दिवस जरी ठेवली तरी या पद्धतीने छान अशी मौसूद राहणारी पुरणाची पोळी ती सुद्धा मैद्याचा वापर न करता पूर्णपणे घावाच्या पिठापासून ही आपण मऊ लुसलुशीत आणि कुबकुबीत अशी पुरणाची पोळी बनवून तयार केलेली आहे जवळपास ती पट पुरण भरून ही पुरणाची पोळी आपण तयार केलेली आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता या पोळीचे वरचे आवरण अगदी छान नाजूक झालेले आहे आणि छान पसरलेले आहे किती सुंदर ही पोळी दिसत आहे बघू शकता अगदी छान अशी ही पुरणाची पोळी तयार झालेली आहे या ठिकाणी दोन वाट्या हर आपण हरभरीची डाळ घेतलेली आहे वजनी पाहायचं झालं तर ही डाळ अर्धा किलो आहे डाळ स्वच्छ निवडून आपण कुकरमध्ये काढून घेतलेली आहे आता ही दोन वेळा पाण्याने अगदी स्वच्छ चोळून चोळून धुवून घ्यायची आणि डाळ बुडेल इथपर्यंत याच्यामध्ये पाणी ओतलेलं आहे डाळीसाठी जर तुम्हाला आमटीसाठी कट हवा असेल तर थोडंसं पाणी जास्त घालू शकता डाळ ओतू जाऊ नये यासाठी थोडंसं तेल आणि हळद घातली आता कुकरला याच्या चार शिट्ट्या करून घेऊयात कुकर आपण गॅसवरती ठेवलेला आहे तोपर्यंत कणिक मळाला घेऊयात पुरणपोळीसाठी पीठ भिसवण्यासाठी या ठिकाणी चाळीमध्ये आपण दोन वाट्या गव्हाचं पीठ काढून घेतलेलं आहे हे पीठ चाळून घ्यायचं जेणेकरून छान असं बारीक आपल्याला गव्हाचं पीठ मिळत पीठ चाळल्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूयात पातेल्यामध्ये थोडं पाणी घेतलेलं आहे याच्यामध्ये हळद टाकली मिक्स करून घेतली आणि पुरणाची पोळी अगदी छान खुसखुशीत कुछ होण्यासाठी याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडासा रवा दोन चमचे या ठिकाणी बारीक रवा घातलेला आहे रवा घातल्यामुळे ही पोळी अजिबात तुटत नाही छान अशी लुसलुशीत तयार होण्यासाठी मदत होते थोडं थोडं पाणी घालून पीठ छान असं मौसूत मळून घेतलेलं आहे पीठ मळताना रेग्युलर चपातीपेक्षा थोडंसं पातळ मळलेलं आहे हे आता एका सुती रुमालामध्ये बांधून या पद्धतीने पाण्यामध्ये थोडा वेळ आपण भिजत ठेवणार आहोत जेणेकरून कणिक आपल्याला जास्त वेळ तिंबत बसावी लागणार नाही आता आपला कुकर सुद्धा छान थंड झालेला आहे डाळसुद्धा मौसूत झालेली आहे पाहू शकता आता कटाच्या आमटीसाठी येळ कसा काढायचा ते पाहूया तर कुकरमध्ये थोडंसं गरम पाणी करून ओतलं आणि एक दहा मिनिट डाळ या पाण्यामध्ये शिजवून घेतली त्यामुळे येळसुद्धा आपला घट्ट निघतो तर डाळ अजून जास्त मौसूद झालेली आहे बघू शकता छान अगदी आतपर्यंत ही डाळ शिजली गेलेली आहे तर या पद्धतीने आपल्याला डाळ शिजवून घ्यायची आहे कुकर मधील डाळ एका चाणीमध्ये काढून घेऊया जेणेकरून डाळीतील पाणी वेगळं होईल आणि डाळ छान अशी चाणीवरती राहील तर चाणीतील डाळ एका फुलगट भांड्यामध्ये बाउलमध्ये आपण काढून घेतलेली आहे आज आपण पुरण चाणीवरती न वाटून घेता मिक्सरमध्ये न लागता पूरणयंत्रामध्ये न बारीक करता कसं बनवायचं ते पाहतोय तर या ठिकाणी ही डाळ आपण गरम असतानाच वारीक करून घेणार आहोत स्मॅशरच्या साह्याने या पद्धतीने डाळी डाळ गरम असताना स्मॅश केली की छान एकजीव होते बघू शकता आणि याला नंतर आपल्याला मिक्सरला किंवा पुरणयंत्रामध्ये वाटत बसावं लागत नाही तर छान अशी ही डाळ आपली स्मॅश करून अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये झालेली आहे पाहू शकता जवळपास अर्धा किलो डाळीचं एक डाळ आपण शिजण्यासाठी ठेवलेली होती अगदी झटपट पाच ते सहा मिनटामध्येच आपलं पुरण तयार होतं तर दोन वाट्या आपण डाळ घेतलेली होती त्यासाठी दोन वाट्याला अगदी थोडासा गुळ घात कमी घातलेला आहे वजनी पाहिजे झालं तर चारशे ते साडेचारशे ग्रु ग्रॅम तुम्ही गुळ घाला जेणेकरून पुरणपोळी ही जास्त गोडही होणार नाही आणि जास्त फिकीही होणार नाही अगदी परफेक्ट प्रमाणात या पद्धतीने गुळ घातला की पुरणाची पोळी तयार होते एक मिनिटभर या पद्धतीने स्मॅश केल्यानंतर आपलं पुरण या पद्धतीने तयार झालेलं आहे स्मॅश केलेली डाळ सुद्धा हलकीशी गरम आहे याच्यामध्येच गुळ घातल्यामुळे तो डाळीसोबत एकजीव झालेला आहे आता हे पुरण आपल्याला गॅसवरती दोन मिनिट छान असं परत एकदा शिजवून घ्यायचं आहे जेणेकरून याच्यामध्ये जे थोडंसं पाणी आहे ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांमध्येच आता आपलं पुरण तयार होईल तुम्ही बघू शकता दहा ते पंधरा सेकंड परत एकदा गॅसवरती ठेवल्यावरती स्मॅशरने स्मॅश करून घेतलं पुरण छान एकजीव झालेलं आहे अगदी गुळगुळीत अशी ही डाळ आपली तयार झालेली आहे पाहू शकता याच्यामध्ये बिलकुल आपल्याला हरभरा डाळीचे कण दिसत नाहीत डाळ अगदी मस्त अशी स्मॅश झालेली आहे आता स्मॅशर काढून घेऊयात आणि उलटणाच्या साह्याने पुरण परतून घेऊया दोन मिनटामध्येच तुम्हाला दिसून येईल की पुरण अगदी छान परफेक्ट असं तयार झालेलं आहे हे पुरण छान असं गुळगुळीत झालेलं आहे बघू शकता याच्यामध्ये डाळीचे कणसुद्धा दिसत नाहीत अगदी परफेक्ट असं कमी वेळामध्ये कमी मेहनतीत या पद्धतीने केलं की पुरण तयार होतं आता बघू शकता आपलं पुरण आपलं तयार झालेलं आहे या पद्धतीने उलटण रोवून पाहिलं तर छान असं ते उभं राहत आहे अजून एक दुसरी पद्धत सांगते थोडस पुरण हातावरती घेऊन त्याची गोळी करून पाहिजे बिलकुल हे पुरण हाताला चिकटत नाही याच्यावरून तुम्ही ओळखू शकता परफेक्ट असं पुरण आपलं तयार झालेलं आहे तर पुरणाची चव वाढवण्यासाठी आणि पुरणपोळी अतिशय चविष्ट लागण्यासाठी याच्यामध्ये एक चमचा तूप घातलेला आहे आणि थोडस जायफळ किसून घालूयात जायफळ किंवा वेलची पावडर घालू शकता मिक्स करून घेऊयात तर यामुळे आपली मेहनत सुद्धा वाचलेली आहे जवळपास पुरण बनवायचं म्हटलं की आपला अर्धा ते पाऊन तास जातो या तर या पद्धतीने करून पहा अवघ्या दहा मिनिटांमध्येच अर्धा किलोचं पुरण या ठिकाणी आपलं वाटून सुद्धा तयार झालेलं आहे पाहू शकता आता आपण पुरणपोळीचं पीठ जे पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं त्याकडे वळूयात तर रुमालातील पूर्णपणे पाणी आपण पिळून घेतलेलं आहे रुमानातील कणिक या बाउल मध्ये काढून घेऊया तर बघू शकता छान अशी झालेली आहे स्टेज केली तर छान अशी स्ट्रेच होते बघू शकता तर या पद्धतीने आपल्याला ही पुरणपोळीची कणी मळायची आहे अगदी आता फक्त दोन मिनिटच याला थोडस तेल लावून परत एकदा एकजीव करून घेणार आहे जेणेकरून आपली पुरणाची पोळी बिलकुल फुटणार नाही आणि छान मौलसृष्टीत गुपगुबित अशी पातळ आवरणाची पुरणाची पोळी बनवून तयार होईल फक्त दोनच मिनिट ते लावून ही परत एकदा मी छान एकजीव करून घेतलेली आहे कारण याच्यामध्ये आपण थोडासा बारीक रवा घातलेला आहे मस्तच अगदी मौलसृषित असे आपली पुरणपोळीची कणिक बनवून तयार झालेली आहे खूप जास्त सैलसर नाही आणि खूप जास्त घट्ट देखील पुरणपोळीची कणिक मळायचे नाही अशा पद्धतीने जर कणिक म्हणी तर मऊ लुसलुशीत आणि न कुटणारी पुरणाची पोळी तयार होते आपण ही पुरणाची पोळी तयार करणार आहोत यासाठी पोळपटाला एक कॉटनचा रुमाल बांधून घेतलेला आहे पिठावरती बऱ्याचदा पुरणाची पोळी लाटली की पोळीला खूप जास्त असं पीठ दिसून येतं या पद्धतीने पोळपटाला जर तुम्ही रुमाल लावला तर पुरणाच्या पोळीवरती पुरणाची पोळी ही जास्त पिठावर जरी लाटली तरी पांढरट दिसत नाही तर अगदी रेग्युलर चपातीपेक्षा छोटा पिठाचा गोळा घेतलेला आहे कोरड्या पिठाचा हात लावून या पद्धतीने हातावरती पसरवून घ्यायचा आहे आणि जवळपास आपण या ठिकाणी पुरण घेतलेला आहे या पद्धतीने हाताच्या सह्याने पोटाने कणिक वर सरकवायचे आहे आणि दुसऱ्या हाताने पुरण आतमध्ये प्रेस करायचा आहे आणि उंडा बंद करून घ्यायचा आहे परफेक्ट आता हि पुरणाचा उंडा कोरड्या पिठामध्ये गुळवून या पद्धतीने पोळपोटावरती ठेवून थोडासा हाताने थापून घ्यायचा असं केल्यामुळे काय होतं पुरण आहे ते काटापर्यंत छान पसरलं जातं आणि छान गुबगुबीत अशी पुरणाची पोळी आपली तयार होण्यासाठी मदत होते पोळी लाटताना तुम्ही बघू शकता पिठावरती अगदी हलक्या हाताने एकसारखी पोळी लाटली जात आहे लाटण्यासोबत सुद्धा छान अशी फिरत आहे बघू शकता थोडस या पद्धतीने पीठ सुद्धा कोरडं लावायचं आहे आणि एकसारखी पोळी काटांमध्ये लाटायची आहे पोळी मध्यमाकी न लाटता या पद्धतीने कडेने लाटून घ्यायची जेणेकरून छान अशी गुप्गुबीत होते आणि एकसारखी पातळ लाटली जाते आता पोळीमध्ये तुम्ही बघू शकता पुरण छान एकसारखं सर सर्वत्र पसरलेलं आहे परत एकदा आपण याच पद्धतीने पुरणाची पोळी लाटणार आहोत जवळपास तिप्पट आपण पुरण भरत आहोत तरी सुद्धा पोळी पोळपटाला चिकटलेली नाही फुटलेली सुद्धा नाही तर या पद्धतीने व्यवस्थित उंडा बंद करून घेणं महत्त्वाचं आहे आणि या पद्धतीने पुरण छान पसरवून घ्या आणि एकसारखी अगदी हलक्या हाताने पोळी लाटा बिलकुल फुटत नाही आणि सुती रुमाला पण पोळपटाला बांधून घेतल्यामुळे बिलकुल ही पुरणाची पोळी पोळपटाला पोड़ चिकटलेली नाही दुसरीसुद्धा परफेक्ट अशी पोळी लाटून तयार झालेली आहे भाजून घेऊयात गॅसवरती पॅन छान असा कडकडीत गरम करून घेतलेला आहे आणि गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे जेणेकरून मौलश्लुशीत अशी पोळी आपली बनवून तयार होते पोळी अगदी छान टम्मक उगत आहे पाहू शकता दोन्ही बाजूनी तेल किंवा बा तूप लावा छान मौलुश्लुषित आणि गुबगुबीत अशी ही पुरणाची पोळी आपली बनवून तयार झालेली आहे काढून घेऊयात छान असे लुसलुशीत ही पोळी झालेली आहे रंग सुद्धा अगदी पुरणपोळीला सुंदर आलेला आहे तुम्ही सुद्धा या पद्धतीने कुर्णाची लुसलुशीत आणि गुगुभित पोळी बनवून पहा पोळी भाजताना हाय फ्लेम वर भाजा भाजली तर पोळी थंड झाल्यानंतर कडक होते लुसलुशीत राहत नाही या पद्धतीने जर तुम्ही कुर्णाची पोळी बनवली तर छान दोन ते तीन दिवस छान लुसलुशीत अशा या पोळ्या राहतात अगदी होटाने सुद्धा खाता येतील इतक्या सुंदर अशा पुरणाच्या पोळ्या बनवून तयार होतात तर नक्कीच या पाडव्याला तुम्ही या पद्धतीने ही पुरणाची पोळीची रेसिपी नक्की ट्राय करा रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आवडली असेल तर लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा